Soham Bandekar आणि पूजा बिरारी यांचा शाही विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. पूजा आणि सोहम यांनी लोणावळ्यात कुटुंबीय, मित्रमंडळी आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत लग्नगाठ बांधली. गेल्या काही दिवसांपासून आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकरांच्या होणाऱ्या सुनेबाबतच्या चर्चा रंगलेल्या. त्यावर अखेर शिक्कामोर्तब झालाय. गेल्या बऱ्याच दिवसांपासून बांदेकरांच्या होणाऱ्या सुनेची चर्चा संपूर्ण सिनेसृष्टीत रंगलेली होती. त्यावेळी पूजा बिरारीचं नाव समोर आलेलं. पण ना बांदेकर कुटुंबीय कुणाला काही सांगत होते ना बिरारी कुटुंबीय. अनेकदा सुचित्रा बांदेकर, आदेश बांदेकर यांच्यासह Soham Bandekar आणि पूजा बिरारी यांनाही थेट प्रश्न विचारले गेले. पण सर्वांनी सोयीस्कररित्या यावर बोलणं टाळलं. पण अचानक लग्न सोहळ्याच्या विधींचे फोटो समोर आल्यानं सर्वांना गोड सरप्राईज मिळालं. सध्या सोहम आणि पूजाच्या लग्न सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. दोघांनी मोठ्या थाटामाटात आपली लग्नगाठ बांधली. लग्नाच्या फोटोमध्ये पूजा आणि सोहमच्या वेडिंग लुकचं सर्वांनी लक्ष वेधून घेतलेलं आहे. पूजानं गुलाबी रंगाची साडी नेसून त्यावर पिवळ्या रंगाची शाल मॅच केलेली. तर सोहमनं पूजाच्या साडीच्या रंगाला मॅचिंग डिझायनर कुर्ता वेअर केलेला आहे. अशातच नवविवाहित मिस्टर अँड मिसेस बांदेकरांच्या हटके लुकचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. पूजा आणि सोहमच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या व्हिडिओत पूजानं खास अंदाजात लग्न मंडपात एंट्री केली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून पूजाचं स्वागत केलं. लग्नाच्या आधी ती सोहमकडे पाहून गोड हसताना दिसली. पूजाच्या एंट्रीच्या वेळी उपस्थित पाहुण्यांनी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला. त्यानंतर विधिवत सोहम आणि पूजाचा लग्न सोहळा पार पडला. सध्या दोघांच्या लग्नाचे फोटो खूपच व्हायरल होत आहेत.